काळी घरसोळी तिला रेशमी दोरा, काळी घरसोळी तिला रेशमी दोरा. बंधू माझा अंजनी निघून देशाला गेला, बंधू माझा अंजनी निघून देशाला गेला. बहिणीच्या वंशाला सूप आणाय गेला, बहिणीच्या वंशाला सूप आणाय गेला. काळी घरसोळी तिला रेशमी दोरा, काळी घरसोळी तिला रेशमी दोरा. बंधू माझा अंजनी निघून देशाला गेला, बंधू माझा अंजनी निघून देशाला गेला. बहिणीच्या वंशाला पान आणाया गेला, बहिणीच्या वंशाला पान आणाया गेला. काळिया घरसोळी तिला रेशमी दोरा, काळिया घरसोळी तिला रेशमी दोरा. बंधू माझा अंजनी निघून देशाला गेला, बंधू माझा अंजनी निघून देशाला गेला. बहिणीच्या वंशाला काकडी आणाया गेला, बहिणीच्या वंशाला काकडी आणाया गेला. काळिया घरसोळी तिला रेशमी दोरा, काळिया घरसोळी तिला रेशमी दोरा. बंधू माझा अंजनी निघून देशाला गेला, बंधू माझा अंजनी निघून देशाला गेला. बहिणीच्या वंशाला नारळ आणाया गेला, बहिणी कालिया घरसोळी तिला रेशमी दोरा, काळिया घरसोळी तिला रेशमी दोरा. बहिणीच्या वंशाला भोपळा आणाया गेला, बहिणीच्या वंशाला भोपळा आणाया गेला. काळिया घरसोळी तिला रेशमी दोरा, काळिया घरसोळी तिला रेशमी दोरा. बंधू माझा अंजनी निघून देशाला गेला, बंधू माझा अंजनी निघून देशाला गेला. बहिणीच्या वंशाला खारक आणाया गेला, बहिणीच्या वंशाला खारक आणाया गेला. काळिया घरसोळी तिला रेशमी दोरा, काळिया घरसोळी तिला रेशमी दोरा.
बंधू माझा अंजनी निघून देशाला गेला. बंधू माझा अंजनी निघून देशाला गेला. बहिणीच्या वंशाला बदाम आणाया गेला. बहिणीच्या वंशाला बदाम आणाया गेला. काळिया घरसोळी तिला रेशमी दोरा. काळिया घरसोळी तिला रेशमी दोरा. बंधू माझा अंजनी निघून देशाला गेला. बंधू माझा अंजनी निघून देशाला गेला. बहिणीच्या वंशाला पडवळ आणाया गेला. बहिणीच्या वंशाला पडवळ आणाया गेला. काळिया घरसोळी तिला रेशमी दोरा. काळिया घरसोळी तिला रेशमी दोरा. बहिणीच्या वंशाला बहिणीच्या वंशाला पडवळ आणाया गेला. बहिणीच्या वंशाला पडवळ आणाया गेला. बघूया. झाले.